सोशल मीडियावर आपल्याला कायम पुणे शहरातील अनेक व्हिडिओ पाहायला मिळतात. गेल्या काही दिवसांपासून पुणे एकाच गोष्टीमुळे चर्चेत येत आहे, ते म्हणजे वाहतूक कोंडी. अनेक महिन्यांपासून पुण्यातील नागरिकांना दररोज वाहतूक कोंडीची भयंकर समस्या सतावत आहे. मात्र काहीही केल्या यावर उपाय निघत नाहीये. मात्र याच वाहतूक कोंडीचा सामना थेट खासदार सुप्रिया सुळे यांनाही करावा लागला. पुण्यातील वाहतूक कोंडी खासदार सुप्रिया सुळे तब्बल एक तासाहून अधिक काळ अडकून होत्या. मात्र त्यांनी ताफा सोडून देत चक्क दुचाकीने प्रवास केला. सध्या खासदार सुप्रिया सुळे यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओत खासदार सुप्रिया सुळे सुरुवातीला दिसतात. व्हिडिओच्या सुरुवातीस सुप्रिया सुळे म्हणतात की, नमस्कार, गेले दीड तास मी पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अडकले आहे. शेवटी यांची मदत घेतली आहे. मी त्यानंतर ज्या व्यक्तीची मदत त्यांनी घेतली त्यांचे नावही विचारत आहे. त्यानंतर त्यांची मदत घेऊन मी माझ्या पुढच्या मीटिंगला जात आहे. शिवाय त्या बाईक चालवणाऱ्या व्यक्तीला त्या धन्यवादही करतात. मग व्हिडिओची दुसरी बाजू ओपन करत पुण्याच्या रस्त्यावर असलेली ट्रॅफिकही दाखवत आहे.